युवराज वाकडे पैलवान, दिग्विजय वाकडे पैलवानचे लहान बंधू यांच्यातर्फे कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून पाचशे रुपयाचं बक्षीस आणि दिग्विजय वाकडे पैलवानला पाचशे रुपये. कुस्ती लागते. मान्यवर पाहुणे सन्मान्य पवन भैया महाडिक, सन्माननीय मारुतीभाऊ जाधव, सन्मान्य अशोकांना देशमुख, त्यांचे सर्व सहकारी चिकळे चित्रे महाराज, भैजी महाराज यांचे शिष्य सन्मान्य चिंगळे महाराज, नारायण गोवे. कुस्ती बघा एक मिनिट. सोमनाथ वस्ताद ओळख करून द्या. ज्योतिबा आटकळे हात वरती. जी टाकेज कुस्ती दंगल झाली त्यामध्ये सई ताम्हणकर नावाची एक हिरोईन एका पैलवानच्या कुस्तीतल्या जिद्दी पुढे डसा डसा रडली. तो ज्योतिबा आटकळे हात वरती. ज्योतिबा टाळ्या करा. पंढरपूरचा देगावचा पैलवान आणि समोर पैलवान संग्राम अस्वले, हा महाराष्ट्रातला अनेक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. सह्याद्री कुस्ती संकुलन पुणे वस्ताद विजय काका बराटेंचा पट्टा, अमोल बराटेंचा पट्टा आणि पंढरपूर केसरी महान मल्ल सोमनाथ सुर्वे पंचाची भूमिका साकारण्यासाठी आणि कुस्तीचा आनंद घेतात पवन भैया महाडिक आखाड्यामध्ये. कुस्ती दोन्ही काळ्या लांगेच्या आहेत. डाव्या पायाला निक्याप घातलेला तो ज्योतिबा, ज्याच्या भावाला कुस्तीच्या सर्टिफिकेटामुळं भारताच्या रेल्वेमध्ये जीवनाची भाकरी मिळाली टीशी म्हणून शिवछत्रपती गोविंद पवार, अर्जुनवीर काका पवार यांच्या तालमीमध्ये नोकरी हमखास लागते पैलवान दर्जा असेल तर. दामोदरजी घुले साहेब यांच्यातर्फे दोनशे रुपयाचं बक्षीस अजय नागणे पैलवानला. एकेरी पट काढलेला पैलवान संग्राम अस्वलेनं आणि त्यात धडाकेबाज पैलवान खतरों का खिलाडी पैलवान ज्योतिबानं तो हल्ला धुडकवलेला आहे.
सादिक शेख इकडे या पाठीमाग. सादिक शेख, विकास चव्हाण आणि सादिक शेख,
इकडं सुनील हिप्परकर विठ्ठल आखाड्याचा स्वर्गीय माजी आमदार भारत नाना भालके साहेबांचा पट्टा आणि पैलवान सौरभ घोडके मंगळवेढ्याचा जेमला तालमीचा गाव कामती पैलवान मारुती वाकडे बापूचा पट्टा.
सादिक शेख विकास भीमाप्पा, भीमाप्पा इकडे इकडे.
अशी कुस्ती लागलेली आहे.
अर्थ डिपार्टमेंट सांभाळणारे बाबासाहेब चव्हाण, अर्थ डिपार्टमेंट चांगल्या पद्धतीने सांभाळतात बाबासाहेब चव्हाण, पत्रकार अमिराज उबाळे आणि वकील संदीप ननवरे यांचं कौतुक आहे. अर्थ डिपार्टमेंट चांगल्या प्रकारे पहिल्यापासून सांभाळलेले हे त्रिमूर्ती, त्रिमूर्तींचं कौतुक आहे.
पैलवान सौरभ पवार खेडबोसे आणि पैलवान
युवराज वाकडे यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचा कौतुक करून दोनशे रुपयाचं बक्षीस.
विकास धोत्रे, विका विकास चव्हाण कुठं आहे? विकास चव्हाण,
युवराज वाकडे, छत्रपती वाकडे, बलवान वाकडे आणि दिग्विजय वाकडे, मारुती बापू वाकडे यांची चार मुलं, दोन मेडिकल आहेत, दोन एम एस सी बी मध्ये आहे, एक मेडिकलमध्ये आहे, एक एम एस सी बी मध्ये, दोन बलवान आणि युवराज आणि दिग्विजय न्यू इंग्लिशवरती.
विकास चव्हाण त्याच्या पाठीमागे या. विकास चव्हाण,
आणि युवराज वाकडे यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून दोनशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे. धन्यवाद.
दादासाहेब पवार मामा यांच्यातर्फे अजय नागणे पैलवानला दोनशे रुपये.
कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी पहिल्यापासून शेवटपर्यंत कुस्ती मैदानासाठी थांबलेले आहेत. सदरक्षणायक खलनिग्रहणायक त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
भगत सर बसा की स्टेजवर. येताळा भगत सर.
दादा पोलीस अधिकाऱ्यांचा जरा सन्मान करो मानाचा फेटा बांधून. दादा धोत्रे, दादासाहेब धोत्रे आपल्याला विनंती आहे, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांचा मानाचा फेटा बांधून आपण सन्मान करायचा आहे. उत्कृष्ट बंदोबस्त त्यांनी ठेवलेला आहे, त्याबद्दल त्यांचा सन्मान होणं हे गरजेचं आहे.
नितीन
दादा
नितीन शेळके यांच्या हस्ते करा.
हा नितीन शेळके, नितीन शेळके यांच्या शुभास्ते पोलीस डिपार्टमेंट अधिकारी साहेब आपला सन्मान होतोय.
नितीन शेळके यांच्या हस्ते करा. साहेब शिवा पांढरे आणि हो शिवा पांढरे साहेब,
हा साहेब आज चालव साहेब. युवराज वाकडे यांच्याकडून अजय नागणे पैलवानला दोनशे रुपयाचा बक्षीस आलेला आहे. धन्यवाद.
फेटेवाले कुठे आहेत? हा घे रे सगळ्यांना वर वर घे, वर स्टेजवर.
फेटे बांधणारे जागा सोडू नका.
मारुती भाऊ कुठं आलाय तुम्ही? हा
मारुती भाऊ शेवटपर्यंत जायचं नाही, आपण सगळ्यांनी मिळूनच जेवण करून जायचं आहे, मैदान सोडून जायचं नाही. हा चंद्रकांत धोत्रे बसतात, आता पंचवण मैदानात यायचं आहे. चव्हाण गुरुजी यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस कुस्ती कॉमेंट्रीसाठी. आणि धनाजी मधले सर हे चांगले निवेदक व्हावे म्हणून ज्यांचा आशीर्वाद मधले सरांवरती आहे असे चव्हाण गुरुजी यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस. दोन्ही कुस्ती निवेदकाचा कौतुक केला. चव्हाण गुरुजी साहेब तुमचा या ठिकाणी आभार मानतोय. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रत्येक माणसाच्या जीवनात गुरु हा असावाच लागतो. गुरु नाही केला तर त्याचा जन्म वाया गेला. गुरु परमात्मा परेशु ऐसा ज्याचा दृढ विश्वासू, जे जे आपणाशी ठावे ते ते दुसऱ्याशी देई, शहाणे करून सोडी सकळ जना तोच गुरु खरा, आधी चरण तयाचे धरा.
कुठली? ज्ञानदेव लोखंडे वस्ताद खुडूस यांची गाडी निघाली. पैलवान गाडीकडे चला. पण सगळ्या पैलवानांना विनंती आहे, आपण जेवण करा. सुंदर आणि छान चविष्ट जेवण तयार करण्यात आलेलं आहे. दहा हजार लोकांचं जेवण मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी सुंदर अशी व्यवस्था केली. आपण जेवण केल्याशिवाय जाऊ नका. सगळे पैलवान, वस्ताद मंडळी, कुस्ती कोच, सज्जन प्रेक्षक, सर्वांसाठी जेवणाची व्यवस्था आहे.
मारुतीभाऊ जाधव यांच्याबरोबर आलेली सर्व टीम कोल्हापूर आणि आटपाडी पुणे जिल्ह्यातून, त्या सर्वांनी भाऊंची इच्छा आहे तिकडं तुम्ही भोजन कक्षाकडे जायचं आहे.
अथर्व पुजारी पैलवान, आपण स्टेजच्या जवळ या. अथर्व पुजारी छोटा पैलवान चुकलेला आहे. बोला.
अमोल पुजारी पैलवान ग्रुपच्या टीमची काळजी घ्या. तुम्ही सोलापूर जिल्ह्यामध्ये बटाला अनेक वर्षे राहिलेला आहे. पोस्टरवरच्या बॉक्समधल्या सर्व पैलवानी तयार राहायचा आहे.
बालाजी मळगे आणि समर्थ काळे दोन्ही पैलवान ताबडतोब मैदानात या. आता कुस्ती लागणार आहे. पोस्टरची कुस्ती बॉक्स मधली, बॉक्स मधल्या सगळ्या कुस्त्या आता लागणार आहेत. काही कुस्त्या बॉक्स मधल्या झालेल्या आहेत.
महादेव कुसुमडेला.
ज्या कुस्त्या बॉक्स मधल्या शिल्लक आहेत ताबडतोब पैलवान कपडे काढा.
धनाजी मामा, महाराष्ट्र चॅम्पियन महादेव कुसुमडे. धनाजी मामा
अनेक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन पदक या सोलापूर जिल्ह्याला मिळवून देणारा पंढरपूरचा बोहाळीचा सुपुत्र, लहान मूर्ती महान कीर्ती पैलवान महादेव कुसुंबडे या मैदानाला उपस्थित झालेले आहेत.
स्टेजवर या मला,
त्यांना विनंती आपण स्टेजवरती यावं.
स्टेजवर.
सन्माननीय दिलीप धोत्रे भापो आणि मनसे सैनिकातर्फे आपलं स्वागत आहे. स्टेजवरती बसलेले आहेत मारुती भाऊंच्या मागं. संदीप काळे आले असतील तर आपण स्टेजवरती या. पैलवान ग्रुपचे सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष दीपक श्रीराम आणि कृष्णदेव बनसोडे या कुस्तीला महादेव कुसुंबडे महाराष्ट्राचा एक लाडका पैलवान पंचाची भूमिका साकारेल. महादेव कुसुंबडे पैलवानला विनंती, आपण आखाड्यामध्ये जायचं आहे. आपल्यावरती जबाबदारी पंचाची आलेली आहे, आतमध्ये चला.
चंद्रकांत धोत्रे वस्ताद पाटकोल आपण स्टेजवरती या. आपला मानाचा फेटामधून सत्कार होतोय.
चंद्रकांत धोत्रे वस्ताद पाटकोल स्टेजवरती या.
खाल्ल्या कुस्त्या
खालच्या कुस्त्या बॉक्सच्या पुकारलेल्या आहेत. प्रणित भोसले, सागर चौगुले, समाधान कोळी, सुमित आसबे, बालाजी मळगे, समर्थ काळे, कामांना धुमकनाळ, राजेंद्र नाईक नवरे. बॉक्सवरच्या ज्या कुस्त्या राहिल्यात पैलवान ताबडतोब कपडे काढून मैदानात या.
हे मैदान ब्याण्णव देशात दिसतंय. Dnyandev Aswale YouTube channel, Ashok Dhotre YouTube channel, मुंबईचा शीर्षिक महेंद्र गायकवाडच्या गावची शिर्षीचे आहेत, मुंबईला गेलेले आहेत, पण शिर्शी गावाची ओळख महेंद्रामुळे कुस्ती झालेली आहे आणि त्यांनी चॅनलच काढलाय मुंबईचा शीर्षिक ज्ञानेश्वर अस्वले आणि श्रीनिवास कदम. काय झाली कुस्ती सोमनाथ वस्ताद?
ट्रॅक्टर आत घेऊन या. ट्रॅक्टरचे मालक हा सिकंदर शेखची एक नंबरला शेवटला कुस्ती होणार आहे, नोंद घ्या.
कुमार, काय झाली कुस्ती कुमार? बरोबर सुटलेली आहे. चला अभिनंदन. ज्योतिबा आटकळे पैलवाननं कब्जा घेतलेला आहे. स्पर्धेमध्ये अनेक ठिकाणी आपल्या गटातला बादशाह ठरणारा पैलवान ज्योतिबा
तात्या
आणि आबा आपल्या मातृभूमीमध्ये लढताना दिसतोय आणि सिंगल निलसन चढवून ज्योतिबा आटकळे, अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद तात्या पवारांच्या गळ्यातला ताईत या सोलापूर जिल्ह्याची शान विजय झालेली आहे. खांद्यावर उचलून घेतलेला तो ज्योतिबा, टाळ्या करा की दिसण्यावर जाऊ नका, ती आग आहे आग, धरलं ग पोलते, लंबी रेस का घोडा आपल्या गटातला.
दादा ओ टाळ्या ओ.